राजमा म्हटलं की कोणाला आवडतो तर कोणाला आवडत नाही, कारण जास्ती करून आपल्याकडे हा पदार्थ बनवला जात नाही. चला तर मग आज आहे ना मस्त असा राजमा चावल बनवूया. त्यासाठी मी जो ब्लॅकवाला राजमा असतो ना, पूर्णपणे ब्राऊन असतो, मी तो वाला राजमा घेतलेला आहे. राजमा तर असे 3 प्रकारचे असतात, तुम्ही कोणताही प्रकार घेऊ शकता. हा थोडासा हार्ड आहे, याला थोडा शिजायला पण वेळ लागतो. मी हा राजमा रात्रीच ना भिजत टाकलेला होता पाण्यामध्ये. त्यानंतर सकाळी छान प्रकारे हा त्यानंतर गॅसवरती कुकर ठेवून घेतलेला आहे, राजमा टाकून घेतलेला आहे भिजवून घेतलेला, वरून अर्धा वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. परत मी चवीपुरतं मीठ, 2 ते 3 मी ते लवंग टाकून घेतलेले आहेत, थोडंसं लाल तिखट टाकून घेतलेलं आहे, म्हणजे कलर आपल्या राजमाला अजून छान येईल. तर राजमा शिजतो तोपर्यंत इथं फोडणीची तयार करून घेऊया. त्यासाठी 1 चमच्यावर मी इथं बडीशोप घेतलेली आहे, तिला खलबत्त्यामध्ये थोडंसं जाड मोठं ठेचून घ्यायचं आहे, अख्खी अजिबात टाकू नका, थोडे जाड मोठं ठेचले का त्याचा फ्लेवर आहे ना भाजीमध्ये उतरतो. त्यानंतर गॅसवरती कढाई गरम करून 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की जिरे मोहरीची कडकडीत फोडणी द्यायची आहे. अद्रक आणि लसूण मी बारीक कापून घेतलेलं होतं, तुम्ही थोडेसे मोठे मोठे तुकडेसुद्धा टाकू शकता. नंतर बारीक चॉप करून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचा आहे. ही भाजी एकदम सोपी आणि एकदम सरळ पद्धतीने मी बनवणार आहे, जास्त तुम्हाला मेहनत जास्त घ्यायची सुद्धा गरज पडणार नाही. पण हो, एवढं नक्की सांगते की चवीला एकदम भन्नाट बनणार आहे, तुम्ही अजिबात कंटाळा करणार नाही कधी राजमा बनवण्यासाठी. त्यानंतर 1 चमचा मी इथं गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट, हळदी आणि थोडासा आमचा काळा मसाला आणि थोडीशी जाड मोठं ठेचून घेतलेली तर बडीशोप टाकून घेतलेली आहे. हे सर्व पदार्थ छान फोडणीमध्ये फ्राय करून घेतलेला आहे. आता याला अजून थोडं टेस्टी बनवण्यासाठी मी चॉप करून घेतलेला इथं टमॅटोसुद्धा टाकून घेतलेला आहे. कधी कधी काय होतं ना, काही काही लोकांना घट्टसर भाजी हवी असते, तर मग तुम्ही काय करू शकता, जेव्हा राजमा कुकरमध्ये आपला पूर्णपणे शिजून जातो ना, तेव्हा तुम्ही थोडासा चमचाभर राजमा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थोडंसं पाणी टाकून वरून पेस्ट टाकून घ्या, म्हणजे ती पेस्ट तुम्ही भाजीमध्ये ओता, म्हणजे तुमची भाजी अजून घट्टसर बनते. नाहीतर तुम्ही अख्खेच्या अख्खे राजमा सर्व टाकून दिले तरी छान बनते. आता इथे गॅस थोडा मी 1 मिनिटासाठी बंद केला होता, कारण 2 चमचे म्हणजे दही टाकलेली, दही टाकल्याबरोबर फोडणी फुटायला नको म्हणून गॅस बंद करून द्यायचा आहे. 2 चमचे दही टाकायची, जास्त पण टाकायची नाही, कारण टमॅटो असल्यामुळे आपली भाजी आंबट नको व्हायला, म्हणून 2च चम्मच तुम्ही इथे टाका. तोपर्यंत इकडे राजमा पण छान शिजलेला होता, गरम होता आणि लगेच हा राजमा फोडणीमध्ये ओतून घ्यायचा आहे. तुम्ही इथं काश्मीरी लाल मिरचीसुद्धा फोडणीसाठी यूज करू शकता, मी तर रेग्युलरच यूज केलेली, तुमच्याकडे हवे असतील ते तुम्ही ते मसाले इथं टाकू शकता. छान पाहिजे तेवढं तुम्ही इथं वरून पाणीसुद्धा टाकून घ्या, पाणी थोडंसं कोमट टाका म्हणजे भाजीची तरी नको जायला. पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ तर टाकलेलंच होतं, पण थोडंसं वरून इथं तुम्ही या स्टेजला परत टाकून घ्या.
मिक्स करून याला वरून झाकण ठेवून याला एक 2 ते 3 मिनटं परत याला उकळी काढून घेऊया. मी लहान असताना आम्ही वैष्णोदेवी माता इकडे गेलेलो होतो, तेव्हा मी हा राजमा चावल तिथे एकदा खाल्लेला होता. मला अजूनही आठवतं आहे, त्यावेळेस मी फर्स्ट टाईम हा राजमा चावल खाल्ला होता. तिकडचे लोक हा प्रसाद म्हणून हा राजमा आणि चावल सर्व भक्तांना वाटप करतात. खूप मस्त बनतात, कारण त्यांच्याकडची चव आणि मसाले खूप वेगळे असतात, म्हणून तिथली खाण्याची मजासुद्धा वेगळी असते. ते छान उकळून गेलेली आहे. थोडीशी वरून कसुरी मेथी टाकलेली. हे बघा, राजमा एकदम परफेक्ट शिजलेला आहे, अजिबात कच्चा नाही आहे. तर त्याला राजमाला साईडला ठेवूया परत उकळायला 1 ते 2 मिनटं आणि आपल्याला राईसची तयारी करून घेऊया. एक चमच्याभर मी तेल टाकून घेतलेलं आहे. भरपूर सारं जिरं टाकून घ्यायचं आहे, कारण मी इथं भात करणार आहे. तुम्ही त्याऐवजी राईस बॉईल करून वरून जिरेची फोडणीसुद्धा देऊ शकता, म्हणजे जिरा राईस तयार होतो. पण मला अशाच पद्धतीने आवडतो, पटकन बनतो, जास्त भांडे भरायची तुम्हाला गरज पडत नाही. तुम्ही जसा बनवतो तुम्ही तसासुद्धा बनवू शकता. हवे असतील ते तांदूळ फोडणीमध्ये ओतून घेतलेल्यावरून पाणी टाकून घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकून कुकरचं झाकण लावून 3 शिट्टीमध्ये मस्त आपला हा जिरा राईस सोपावाला तयार होतो. तोपर्यंत आपली भाजी पण छान उकळी आलेली होती. जर भाजीला वरून अजून छान तडका भेटला तर भाजी अजून भन्नाट बनणार आहे. त्यासाठी मी एक मोठा चमचाभर तूप टाकून घेतलेलं आहे. तूप कडकडीत गरम झालं की 3 ते 4 छोट्या लाल मिरची, थोडंसं हिंग टाकून घ्यायचं आहे आणि ही मस्त अशी तुपाची कडकडीत फोडणी भाजीवर ओतून घ्यायची आहे आणि याला परत झाकून ठेवायचं आहे भात होईपर्यंत. भाजीला छान मिक्स करायचं आहे आणि मग काय कांदा, लिंबू, पापड तुम्हाला जे वाटेल तुम्ही त्याच्याबरोबर भाजी खाऊ शकता. गरम गरम फुलके असल्यानं तरीही भाजी सुंदर लागते. मस्त इथे भात पण रेडी झाला होता. मग काय भाजी घ्यायची आणि मस्त भात घ्यायचा आणि सर्व करायचं. झालंय मग सोप्या पद्धतीने हा राजम्याची भाजी. जराही व्हिडिओ आवडला असेल तर खूप सारा सपोर्ट करायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सपोर्टची खूप सारी गरज आहे. चला तर भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या मस्त राहा. जाताना एक लाईक नक्की करा.